माजी आमदार दिलीप माने यांनी केले वाढदिवसानिमित्त मोठे शक्ती प्रदर्शन. सोलापूर दक्षिणचे माजी आमदार दिलीप माने यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी आज मोठे शक्ती प्रदर्शन करत आपला वाढदिवस साजरा केला. यावेळी खासदार प्रणिती शिंदे, माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, माजी आमदार सिद्धाराम म्हेत्रे, माजी आमदार राजन पाटील, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जिल्हा अध्यक्ष काका साठे, उज्ज्वलाताई शिंदे, काँग्रेसचे जिल्हा कार्याध्यक्ष सुरेश हसापुरे, माजी आमदार प्रकाश यलगुलवार, प्राध्यापक शिवाजीराव काळुंगे, धर्मराज काडादी, अश्विनी रुग्णालयाचे अध्यक्ष बिपिन पटेल, माजी सभापती इंदुमती अलगोंड पाटील, परमानंद अलगोंड पाटील, काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे, सिद्धेश्वरचे संचालक शिवानंद पाटील कुडळकर, MK फाउंडेशनचे महादेव कोगनुरे, सेवादल यंग ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष सुदीप चाकोते, पृथ्वीराज माने, सोनाई फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष युवराज राठोड, अविनाश मार्तंड, अप्पाराव कोरे, माजी सभापती गुरुसिद्ध म्हेत्रे, वसंतराव पाटील, रमेश आसबे, मार्कचे फाउंडेशनचे संस्थापक संतोष पवार, संजय गायकवाड, शिवा बाटलीवाला, माजी सभापती स्वाती भडकुंबे, सिद्धाराम चाकोते, गौरव समितीचे गंगाधर बिराजदार, नागेश बिराजदार, श्रीशैल पाटील, अंबादास कोळी, चंद्रकांत कुपसंगे, शावरप्पा वाघमारे, सरपंच हरिश्चंद्र राठोड, सतीश दरेकर, शिवा होसाळे, अप्पासाहेब काळे, भारत जाधव, प्रकाश माने, अशोक देवकते, गणेश डोंगरे, विनोद भोसले, अंबादास करगुळे, सरपंच विश्रांत गायकवाड, संभाजी भडकुंबे, विठ्ठल पाटील यांच्यासह विविध गावातील आणि शहरातील विविध प्रभागातून शेकडो समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच यावेळी विविध प्रयोगशील शेतकऱ्यांसह भजनी मंडळ आणि चित्रकला स्पर्धेतील विजेत्यांचा माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे आणि खासदार प्रणितीताई शिंदे यांच्या हस्ते शाल, श्रीफळ आणि गौरवचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला.
पुन्हा एकदा आदरणीय मयुराताई माने यांना मी विनंती करते, प्रणितीताई शिंदे यांचा सन्मान संपन्न होतोय. यानंतर यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होईल. यानंतर आदरणीय धर्मराजजी काडादी साहेब, सिद्धेश्वर परिसंघटना समिती साहेब यांचा सन्मान आणि प्रकाशजी यमगुरवार साहेब यांचा सन्मान संपन्न होईल. बिपिनभाई पटेल यांचा सन्मान आप्पासाहेबजी काळे यांनी करावा अशी विनंती. सुरेशजी प्रकाशन सोहळ्यानंतर बक्षीस समारंभ आपण संपन्न करणार आहे, त्यांना सुद्धा यात समाविष्ट आपण केलेला आहे. त्यासोबतच मोठ्यातल्या मोठ्या सुमारे 135 एकर द्राक्षबाग आहे असे शेतकरी सुद्धा आपण इथे हस्ते आपण हा सन्मान प्रदान करतोय. यानंतर करतो आहोत. यानंतर श्री आप्पाराव कोळे यांना आपण पुरस्कृत करणार आहोत. आप्पाराव कोळे, डाळिंब शेती व ऊस शेती, भाजी स्वीकारण्यासाठी शेतीमध्ये दक्षिण सोलापूर तालुका पारितोषिक मिळाले आहेत, त्यांनी तयार व्हायचंय. मळसवी भजनी मंडळाच्या सर्व लेडीजनी पुढे येऊन आपण संगीत विद्यालय सोलापूर ज्योतिराम चांगभले यांना उत्तेजन भजनी मंडळ ओंकारजीनाथ सोलापूर. एकदा जोरदार टाळ्या वाजवूया आपण सर्व भजनी मंडळांनी.
बनवलेला आहे आणि त्याचा लॉन्चिंग.
माझं रात्री 1:30ला झालेलं तिकीट डिक्लेअर आणि तुमचं आधीच झालेलं तिकीट डिक्लेअर आणि त्या पद्धतीत तुम्ही ते काम पण केलं. खरं तर आता तुम्ही म्हणालात की साहेबांमध्ये आणि माझ्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. हो आहे, कारण का जेवढं प्रेम तुम्ही शिंदे साहेबांवर केलं त्याच्यापेक्षा दुप्पट प्रेम साहेबांनी तुमच्यावर केलं. वेळेप्रसंगी आम्हाला बाजूला ठेवून आम्हाला पण ओरडा खावा लागतो, पण माने साहेब असतील, म्हेत्रे साहेब असतील, चेतन भाऊ असतील, पक्ष नेहमी पहिले शिंदे साहेबांच्या मनात. आणि त्यामुळेच आज काँग्रेस जी की बेटी हो, हम बहुत प्यार करते हैं साहब से, साहब की तब्येत कैसी है. सांगण्याचं तात्पर्य हे की माने साहेब एकदा काहीतरी आपल्या आजूबाजूला अनेक लोक असतात जे आपल्यामध्ये गैरसमज पसरवत असतात, कदाचित त्यांच्यावर मागच्या वेळेस विश्वास जास्त झाला आणि एक चूक झाली आपल्याकडून, पण ब्रह्मदेव दादा माने साहेबांचे, आदरणीय माने साहेबांचे दादांचे संस्कार तुमच्यावर आहेत म्हणून ती चूक दुरुस्त करून आता पुन्हा तुम्ही काँग्रेसच्या परिवारासोबत जोडलात, त्याबद्दल तुमचे सगळ्यांच्या वतीने आभार मानते. लोकसभेची निवडणूक पहिल्यांदा स्वतः लढवत होती. दक्षिण सोलापुरात जाताना धडकीच बसायची कारण का एवढे गट, पण ह्यावेळेस सगळे एकत्र आले, उत्तरमध्ये पण दक्षिणमध्ये पण, मोहोळ असेल, पंढरपूर असेल, मंगळवेढा, सगळे एकत्र आले. आणि त्याच्यावरून एक कळलं की जेव्हा सगळे नेते एकत्रित येतात तेव्हा लोकांचं टेन्शन कमी होतं. तुमचं टेन्शन हलकं झालं कारण का सगळे एकत्रित आले. नाहीतर गावात गेलं आणि कार्यक्रमाला गेलं तर ह्यांचा गट येतो त्यांचा गट येत नाही, हे मला ह्यावेळेस खूप या गोष्टीचा अनुभव आला. आणि म्हणून ह्याच्यातून एकच शिकायला मिळतं की जेव्हा चांगल्या मनातली लोकं एकत्रित येतात, खास करून जेव्हा चांगल्या मनाची लोकं काँग्रेस पक्षासोबत जोडले जातात तेव्हा 100% यश त्यांच्या दारापाशी येऊन उभं राहतं. आणि मला मनात बिलकुल शंका नाहीये की माने साहेब आता तुम्ही तुमच्या ह्या परिवारात, हे नेहमीच होतं, तुम्ही काही क्षणापुरती एक वेगळा अनुभव घेण्यासाठी तुम्ही तिथे गेला होतात, मी चूक म्हणत नाही, एक वेगळा अनुभव तुम्ही घेतलात, पण आता ह्या परिवारात आलात तर मला 100% खात्री आहे की येणाऱ्या ऑक्टोबरमध्ये यश तुमच्या सोबत येणार आहे. त्यासाठी एका लहान लाडक्या बहिणीकडून, काँग्रेसची लाडकी बहीण, बीजेपीची लाडकी बहीण नाही, काँग्रेसची लाडकी बहीण, मनापासून तुम्हाला शुभेच्छा देते. आणि हा तालुका मग माने साहेबांची बँक असेल, कारखाना असेल, कॉलेज असेल, खरंच एक शून्यापासून जरी दादांचा साथ होता तुमच्यावर, तरी तुमचे कष्ट, तुम्ही लोकांमध्ये जाऊन लोकांमध्ये मिसळणं जे तुमचं ते वैशिष्ट्य आहे. अजून एक त्यांचं वैशिष्ट्य की ते चेष्टा करतायत का खरं बोलतायत ते कळतच नाही. <laughs> खरंच कळत नाही, चेहऱ्यावर भाव नसतात आणि म्हणून खरंच कळत नाही कधी कधी. मी तर घाबरते की माने साहेब खरंच चेष्टा करतायत का खरं बोलतायत. एक माजी आमदार होते आणि त्यांना ते आम्ही सगळे एकत्र होतो आणि तेव्हा ते माने साहेब त्यांना म्हणाले की तुम्ही खूप चांगले गाता, त्यांना सांगितलं माने साहेबांनी. तर आम्हाला कुणालाच कळलं नाही का खरं बोलतायत का खोटं बोलतायत. अजूनही माने साहेबांनाच माहिती आहे ते खरं होतं का खोटं होतं, पण ते वैशिष्ट्य आहे, ते सगळ्यांना जमत नाही. आणि तुम्ही एवढं मोठं नाव कमावलं सहकार क्षेत्रात, राजकीय क्षेत्रात, माने परिवारात, माने घराण्यातले जे संस्कार आहेत ते नक्कीच पृथ्वीवर दिसून येतात. आणि पृथ्वी आणि माने साहेबांनी माझ्या इलेक्शनमध्ये अशा अशा ठिकाणी जे बीजेपीचे पॉकेट्स आहेत तुम्ही तो लीड तोडून केवळ तुमच्यामुळे ते शक्य झालं. प्रत्येक गावात येणं, तुमचं नियोजन अतिशय शिस्तबद्ध, उरका आहे तुम्हाला माझ्यासारखा, ते मला आवडतं आणि त्या सगळ्या गोष्टी तुम्ही मला साथ दिलात त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानते. त्याच पद्धतीत काँग्रेसच्या माध्यमातून आता दक्षिण सोलापूर आणि उत्तर तालुक्यातल्या लोकांना, शेतकऱ्याला, महिलाला, मागासवर्गीयाला, अनेक लोकांना त्या ठिकाणी साथ देण्याची गरज आहे. आम्ही सगळे काँग्रेसच्या माध्यमातून तुमच्या सोबत आहोत हे कधीच विसरू नका, एवढीच मी प्रतिज्ञा तुमच्या समोर देते आणि पुन्हा एकदा माने साहेबांना मनापासून.
तर आपण सगळे योग्य वेळ आल्यानंतर योग्य तऱ्हेनं निर्णय होईल. आणि आम्ही एवढंच सांगू इच्छितो की दिलीपरावांच्या पाठीमागे आम्ही सगळे एकत्रितपणानं आहोत. आपण सगळ्यांना ज्या तऱ्हेनं या मतदारसंघामध्ये, आता खरं म्हणजे दोन मतदारसंघातले लोक आहेत इथं, उत्तरमध्ये आहे, दक्षिणमध्ये आहे. मी तर फार 1974 पासून त्या मतदारसंघामध्ये आहे. 1974 ते 78ला माझा मतदारसंघ बदलला आणि मग उत्तर सोलापूर आणि शहर असा झाला. पण राजकारणामध्ये ही प्रक्रिया बदलत असते आणि लोकही समजत असतात. मला वाटतं की लोकांनी योग्य तऱ्हेनं दिशा ओळखली पाहिजे की या देशामध्ये त्यावेळेस BJPचं काही थोडं चाललं, तसं पूर्वी एकदा जनता राज्यामध्ये झालेलं होतं, पण लोकच त्याचा निर्णय देतात आणि तसा निर्णय याही वेळेस दिला. भविष्यामध्ये आपल्याला योग्य तऱ्हेनं काँग्रेसचं काम करावं लागणार आहे. त्याच्याकरता मी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि 62व्या वर्षाच्या निमित्ताने.
तशा प्रकारे समाजासाठी म्हणून करता काम करायचं, त्याच्यामध्ये सत्ता असो नसो, सत्ता आपली असो, सत्ता विरोधकांची असो, शेवटी समाजासाठी काम करायचं म्हणून या मंडळींनी कधी तडजोड केलेली नाही. दिलीप मालक आज या ठिकाणी अतिशय जिद्दीनं काम करतायत. मी अधिक आपला वेळ घेणार नाहीये, पण दिलीप मालकाने आतापर्यंत मला त्यांचे वयच कधी सांगितलं नाही. आज मी तिथं बघितलं ते 62 वर्षाचे. त्यांना अनेक वेळा वाढदिवसाला तुमचं वय किती आहे म्हणजे ओळखायला म्हणायचे वय, परंतु 62 वर्षाचं वय असताना सुद्धा 23 वर्षाच्या तरुणाला लागून अशा प्रकारचं काम ते करतात. मी सिद्धेश्वराच्या चरणी प्रार्थना करेन की त्यांना उदंड आयुष्य लाभो आणि शिंदे साहेब तुम्ही इथं आहात, सगळ्या जनता जनार्दन इथं आहे. येणाऱ्या 2-3 महिन्यामध्ये त्यांना तुम्ही सगळेजण आशीर्वाद द्यावा अशा प्रकारची या ठिकाणी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
पद्धतीनं काम करत राहावं. त्या निमित्तानं मी त्यांना शुभेच्छा तर देतोच, परंतु आत्ताच माझ्या आधीच्या वक्त्यांनी सगळ्यांनी सांगितलं की येणाऱ्या 2-3 महिन्याच्या काळामध्ये ह्या जनतेच्या मनावरती तर त्यांनी राज केलेलंच आहे, परंतु नेत्यांचंही खूप जवळीक आहे. साहेबांचा विश्वास आहे, वरती सगळ्यांचा विश्वास आहे आणि त्या माध्यमातून लोकप्रतिनिधी म्हणून पण या पुढच्या काळामध्ये त्यांनी त्या ठिकाणी पुढे यावं अशा पद्धतीची शुभकामना या ठिकाणी देतो. दिलीपरावांना या निमित्ताने विनंती करतो की तुम्हाला आता 3दा तुम्ही निवडणूक लढवली माझ्या मते आमदारकीची आणि एकदा तुम्हाला लेबल लागला आहे, आताही लागावं हीच माझी शुभकामना असली तरी आपल्याबरोबर जे अनेक जण बिगर लेबलचे ते थांबलेले आहेत, तर त्यांनाही कसं पुढे का सुरेशराव, तर आपल्याला सगळ्यांना त्यांना पण घेऊन जायचं आहे, तर तशा पद्धतीची भूमिका आपली राहावी. वरती नेत्यांना सांगताना करताना सगळ्यांना घेऊन आपण ते पुढे जावं, या सर्व कार्यामध्ये आमचं तुम्हाला सहकार्य राहील अशाच पद्धतीची एक या निमित्तानं सांगतो. जास्त बोलत नाही, साहेबांच्याबद्दलही काही जास्त बोलत नाही. पुन्हा एकदा या निमित्ताने.
मतभेद होत होते, पण शिंदे साहेबाबद्दल नेहमी सर्वसामान्य जनतेत, सर्वसामान्य लोकांमध्ये, सर्वसामान्य जाहीर भाषणामध्ये काय पण असू द्या, कामाला मात्र सुशीलकुमार शिंदे कंडा आहेत असं दादा ठामपणे सांगत होते सगळ्यांना.
आणि आज 62 वर्षाचा प्रवास करत असताना म्हेत्रे साहेबांनी सांगितले की मी पहिला सिद्धेश्वर शाळेतच शिकलो. मी काडादी साहेबांना माहीत आहे, ते आम्ही एका शाळेतच होतो. मी वर्गात मॉनिटर म्हणून काम केलं. निवडणुकी ना असं आयतं काय नाही. नंतर GS Gymkhana झालो, नंतर GS झालो, नंतर पंचायत समितीचं सभापती झालो, मग जिल्हा मध्यवर्ती बँक, खरेदी विक्री संघ, फेडरेशन, मार्केट कमिटी, अनेक संस्थेवर मी काम केलं. त्या सगळ्या माझ्या जर बाजू बायोडेटा बघितलं तर सगळ्या माझ्या बाजूमध्ये माझी म्हणूनच आहे. जेवढं काय माझे असेल ते मलाच एकट्याला लागू आहे. आजी म्हणलं तर फक्त तुम्ही जनता लोक आहेत बघा माझ्या. दादांच्या नंतर अनेक वेळेला लोक अंतर देत असतात. बाप वारला मी म्हणजे लोक जरा नेते मंडळी, पुढारी मंडळी, यांचं बापाचं काय, आता बाप गेला थोडा अंतर देऊ. आणि एक विचार असतोय यांनी काय करणार आहे, यांची मर्यादा कुठंपर्यंत, हे असं मागे चर्चा होत असती. पण एवढं एक आपल्याला जाणीवपूर्वक सांगतो आणि सगळे जनतेला लोकांना सांगतो हे की आदरणीय सुशीलकुमार शिंदे साहेब वेळोवेळी ज्या ज्या वेळेला प्रसंग येते त्यावेळेला माझ्या पाठीशी त्यांचं कुटुंब भक्कमपणे माझ्या पाठीशी उभा राहिलं. 2009ला डिमिलिटेशन झालं. डिमिलिटेशन झाल्यावर मतदारसंघाची पुनर्रचना झाली. पुनर्रचना झाल्यावर शिंदे साहेबाकडं केंद्रामध्ये मोठं पद होतं. त्यावेळेला मी जाऊन शिंदे साहेबाच्या दिल्लीमध्ये जाऊन बसत होतो आणि बसत असताना साहेब एकच सांगितले, कुणाला सांगू नका, जाऊन सोलापुरात लहान तोंड करून बस म्हणले, काय बोलायचं नाही म्हणले, माझ्याकडे येऊ नका, मला फोन करू नका आणि माझ्याशी काय संपर्क करू नका. 2009 साली मी आमच्या हरिभाऊ जाधवच्या वाड्यावर घरात बसलो होतो. तिथं आमचं मीटिंग चालू होती. त्यावेळेला मला पहिला फोन कुणाचा आला तर प्रणितांचा मला फोन आला, मानेसाहेब अभिनंदन, तुम्हाला तिकीट मिळालं. 2009 साली. आणि मी त्यांना अभिनंदन केलं, ताई तुम्हाला पण मिळालं. पण वेळ बदलत गेली, काळ बदलत गेला. ताई सातत्यानं 3 टर्म आमदार म्हणून मतदारसंघामध्ये मोठं काम केलं. माझी एक टर्म झाली, एक टर्मवर मी थांबलो, पण 3 टर्म ताई काम करत असताना सर्वसामान्याचं एक कसं काम करावं, कशा पद्धतीने विकास काम करावं, कसं विधानसभेमध्ये प्रश्न मांडावं, अनेक विधानसभेमध्ये त्यांनी प्रश्न मांडलेले आहेत. आपण त्याच्या गुगलवर जाऊन बघा की सभागृहामध्ये जाऊन बघा, अनेक प्रश्नाला त्यांनी वाचा फोडण्याचं काम केलं. आहे ती शिंदे साहेबांची मुलगी, पण एक सांगतो साहेब, तुमच्या आणि त्यांच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे.
त्यांनी तुम्ही तुमचा सगळ्याला आशीर्वाद असतो, सगळ्याला घेऊन जायचा असतो. ताई पण सगळ्याला घेऊन जाते, पण ताई डॅशिंग आहे खूप. परवा लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्या मतदारसंघातली 500 ते 600 गावं कोण सोबत असू दे नाही तर नसू द्या, सकाळी 9ला बसलं की नाही 12 वाजता परत. एवढा रात्रंदिवस केली, उन्हाचं टेम्परेचर 45 44 आणि माझ्या त्या धावपळीमध्ये सगळ्यामध्ये माझा प्रवेश राहिला होता. साहेबांची माझी भेट झाली, ताईंची माझी भेट झाली. ताई म्हणले, मानेसाहेब तुमचा प्रवेश झालाय, आपण उत्तर सोलापूर तालुक्याचा दौरा आणि दक्षिण सोलापूर काकासाहेब साठे आणि आपण मिळून करू. आणि आपल्याला सगळ्यांना यश मिळालं. आणि ताई आज लोकसभेमध्ये आपल्याला काँग्रेसला गरज असताना ताई निवडून आपण दिला आणि ताई निवडून आल्या स्वतःच्या बलबुत्यावर. मी आपल्या सगळ्याच्या वतीने ताईचं मी अभिनंदन करतो. पहिल्या लोकसभा सुरुवात झाली, त्यांनी खासदारकीची शपथविधी घेतला. त्यावेळी मीडियाने अनेक प्रश्न विचारले, तुम्ही सगळेजण बघताय आणि सगळ्या मीडियावर व्हायरल होतं. आणि ते बोलत असताना एक कॉन्फिडन्स होता त्यांच्यात, आपण एवढ्या मोठ्या देशातल्या संसदेमध्ये जातो आणि संसदेच्या बाहेर पत्रकाराला कशा पद्धतीनं उत्तर द्यावं, एवढं कॉन्फिडन्स ते उत्तर देत होते. मला आपल्याला सगळ्यांना, मला तर खूप छान वाटलं की आपण निवडून दिलेल्या आपल्या सहकारी एका सभागृहामध्ये देशामध्ये नाव लौकिक करण्याचा प्रयत्न करतो. आणि परत शपथविधी झाल्यानंतर अधिवेशन चालू झालं. अधिवेशनामध्ये त्यांनी दोन विषय मांडले, 2-3 विषय त्यांनी मुद्द्याचे घेतले. महाराष्ट्रात जातीभेद चालू आहे, जाती जातीमध्ये फळी पडते, ओबीसी संघटना असू दे, मराठ्याचं आंदोलन असू दे, अनेक विषयावर त्यांनी ते वाचा फोडण्याचा प्रयत्न केला. नाहीतर शिंदे साहेबांनंतर मध्ये खासदार कोण होते लोकांना माहीतच नव्हतं, दिसत पण नव्हते. काय आपण बी निवडून दिलं त्याला, आपण म्हणजे मी नाही बरं का, हा आपण प्रामाणिकपणे जिथं राहतो तिथं अतिशय प्रामाणिकपणे काम करतो, कष्ट करतो. आता लोकांनी त्या वेळेला काय नाकारलं असेल, पण माझा प्रामाणिकपणा हे प्रामाणिकपणे मी शिंदे साहेबांच्या कुटुंबाबरोबर शिंदे साहेबांबरोबर राहत असतो. आज आपली मुलगी उभारली म्हणून आम्ही लोकसभेच्या वेळेला आमचं सगळं कुटुंब रात्रंदिवस काम करत होतं, रात्रंदिवस सगळे कार्यकर्ते काम करत होते, सगळ्यांना आम्ही भेटत होतो आणि ते आपल्याला हे फलित आपल्या सोलापूरच्या विकासासाठी निश्चित होणार आहे. माझ्या दोन मित्रांनी माझ्या वयाबद्दलच चर्चा केली. कोण म्हणते 62 म्हणते, कोण म्हणते 64 म्हणते, कोण म्हणते 65 म्हणते. आता जनता ठरवेल माझं वय किती आहे ते. काय वयात काय असतंय, वयात जर बघायचं असेल तर शिंदे साहेबांकडे बघा की तुम्ही.
एक माणूस घरात बसून सगळी लोकसभा निवडवली. महाराष्ट्रात कोण कुठेही बोलू दे, आजही जाते. 85 वय. मी म्हणतो माझ्या 75व्याला शिंदेसाहेब यावं आणि हे सगळं कुटुंब माझ्या सत्कार समारंभाला यावं. त्यांच्याकडे बघून आपण शिकायला पाहिजे. त्यांचं वय काय, त्यांचं स्मरणशक्ती किती, लोकांना बोलायचं कसं, लोकांना कसं सांभाळून घ्यायचं, कुठं काय बोलायचं, कुठं काय नाही बोलायचं. आणि त्याला एवढ्या आजारी असताना सुद्धा आईसाहेब प्रणिताईच्या प्रचारामध्ये आम्ही 2-4 ठिकाणी मिळून होतो. पण मला वाटत नव्हतं की आता आईसाहेब आजारी आहेत, थोडं म्हणजे आजारी म्हणजे असं आजारी तुम्ही वेगळं काय तर समजतं. पण त्यावेळेला भाषण असतं करत होते त्यांनी पण मी अनेक जणांना म्हणलो की आईसाहेब खूप चांगलं भाषण करतात, लोकांना पटण्यासारखं करतात. पण समजू शकत असतो. मी सुद्धा काम करत असताना माझ्याकडनं पण काय चुका होत असतात. मी पण एक मनुष्य आहे, सगळंच कुणाचं खरं होत नसते. राजकारणात असू दे, समाजकारणात असू दे, दैनंदिन जीवनात असू दे सुद्धा माणूस चुकत असतो. पण एक चूक सारखं सारखं करणं म्हणजे पण ते पण चुकीचं राहत असतं. आपण सगळ्यांनी मला सगळ्या चुका असू दे, माझं काय असू दे, पोटात घेतला, चांगल्या गोष्टी असतात आनंदाच्या वेळेला मला साथ दिली.
आपण सर्वांनी आवर्जून आणि आग्रहाने विचार करावा एवढंच या प्रसंगी सांगतो. ते सोसायटीचे वगैरे असतात ना चेअरमन, ते सगळं त्यांच्या बॅगमध्येच ठेवणार, ते शिक्का हे ते काय असं बरोबर आहे की नाही सगळं. तसं सगळ्या संस्थेचे एकट्या ह्याच्यावरच असते. त्याच्या जावीला माहिती नाही, पुतणीला तर दिले की नाही कोणास माहीत नाही मला. पुतणी ते बॅग घ्या पहिले ताब्यात, ते तुम्ही सांभाळा आता, त्यांना इकडे मोकळं सोडा आता इकडे सगळं तुम्ही. असू द्या विनोदाचा भाग.
साठी आपल्याला दिलीपरावला आमदार म्हणून निवडून आणण्याची जबाबदारी आपण स्वतः मनावर घेऊन स्वीकारावं आणि त्या पद्धतीनं आत्तापासून आपण बारकावे लक्षात घेऊन काम करावं.
आणि त्याचाच आज हा सेवा पर्व आहे. आज माझ्या बाबांच्या आपल्या उपस्थितीत भव्य नागरी सत्कार आहे. त्याचबरोबर आम्ही कष्टकरू शेतकरी यांचाही सत्कार करत आहे. सीमेवरती जवान आणि शेतकरी हे दोन आपले पोषण करता आणि पालन करत आहेत. तर आज आपल्याला माहितीच आहे की देशामध्ये काय परिस्थिती आहे. सोलापूर हे एक पश्चिम महाराष्ट्रातील खूप मोठं एक असं गाव आहे आणि आज सोलापूरची ही परिस्थिती दयनीय आहे.
गेल्या 10 वर्षांमध्ये सोलापूरमध्ये ना विकास झाला ना रोजगार आला, पण पाठीमागच्या लोकसभेमध्ये सोलापूरच्या जनतेने आमदार प्रणितीताईंना खासदार म्हणून निवडून आणून दिले आणि याच गोष्टीबद्दल सोलापूरच्या जनतेचा मला कौतुक आणि अभिमान आहे. विकासाची स्वप्ने दाखवून धर्माधर्मांमधून भांडण लावून असा एक विरोधकांचा प्रचार होता. हा प्रचार आणि हा विचार आपण तोडून पाडायचा. आदरणीय सुशीलकुमार शिंदे साहेबांची शिकवण आपल्या सर्वांवर आहेच. ते एक कार्यशील आणि एक विजन असलेले नेते आहेत. सोलापूरचे ते खासदार, आमदार, देशाचे गृहमंत्री झाले आणि हे करत असताना सोलापूरमधल्या प्रत्येक जनतेला, प्रत्येक व्यक्तीला सोबत घेऊन गेले आणि तेच काम आज प्रणितीताई करत आहेत. प्रणितीताई सोबत काम करताना गेल्या 3 ते 6 महिन्यामध्ये त्यांची एक डायनामिक पर्सनॅलिटी आणि एक काम करायची जी पद्धत आहे ती मला इतकी चांगली आवडते, म्हणूनच आपल्या इतके चांगले युवा त्यांच्यासोबत जुडत आहेत. आजोबांनी केलेले संस्कार तेच माझ्या वडिलांनी पुढे घेऊन गेले. आज माझे वडील सहकार, अर्थ, शिक्षण, फायनान्स अशा बरेच वेगवेगळ्या बिझनेसेसमध्ये काम करतात आणि ते करत असताना माझ्या आजोबांची जी शिकवण होती की तळागाळातल्या व्यक्तीपर्यंत आपण पोचायला हवं, तळागाळातल्या व्यक्तीला न्याय मिळायला हवं आणि तळागाळातल्या व्यक्तीपर्यंत आपण एक संवाद साधायला हवं, तेच मी आणि आमचे परिवार पुढे घेऊन जायचा प्रयत्न करत आहे आणि त्याचीच मला एक शाळायची. पण आज एक परिस्थिती अशी झालेली आहे की ग्रामीण भागातून तर लोक पुण्याला, मुंबईला स्थलांतरित होत आहेत, पण शहरातूनही स्थलांतर होत आहेत आणि तिथेही अशी परिस्थिती आहे की त्यांना एक टाइमचं खायला पण मिळत नाही. आणि हे सगळं कारण म्हणजे गेले 10 वर्षाचा विकासाचा दुष्काळ जो सोलापूरमध्ये असो, सगळीकडे फ्रॉड होत आहे. सहकार क्षेत्रात सरकारला तर आरक्षण सोलापूरच्या विकासाच्या इथल्या जनतेलाच हातात घ्यावं लागणार आहे आणि हे बदल घडवून आणण्यासाठी ती जनताच पुढे एकमेकांना साथ द्यायला पाहिजे. दादांनी आम्हाला शिकवले असताना ही खूप सामान्य जीवन जगायचे, ते करत असताना देखील गरिबांचं कसं काळजी घ्यायची, गरिबांना कसं मदत करता यावं हे ते नेहमीच बघायचे. जो बाणा होता ते माझ्या वडिलांनी पुढे घेऊन गेला. प्रत्येक आंदोलन असू दे, आज दुष्काळ स्थितीचं आंदोलन असू दे, विजेचा प्रश्न असू दे, सीना नदीत पाणी सोडण्याचा प्रश्न असू दे व शहरातील समान पाईपलाईनचा प्रश्न, शहरातील रस्त्यांचा प्रश्न असो की व्यापाऱ्यांसाठी कोरोना काळात लढलेला प्रश्न, सौद्यनकटेतून पाणी सोडण्यासाठी केस अंगावर घेणे, ते गोरगरीब कष्टकरी शेतकरी युवक.
युवक, सिव्हिल ह्यामधले प्रश्न असू दे, हे सगळे आम्ही घेऊन पुढे गेलेलो. आजोबा आणि वडिलांनी मला नेहमी शिक्षण उच्च घ्यावं हे शिकवलं आणि तेच करत असताना सामान्य जनतेपर्यंत कसं पोचावं, त्यांची काळजी कशी घ्यावी हे मला शिकवलं. आणि मी तसंच जसं शिक्षण घेऊन सोलापुरात परतलो, पृथ्वीराज माने युवा मंचद्वारे हे करण्याचा प्रयत्न घेतला.